नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लग्नाला चार वर्षे उलटली, नीतीनं तिची मांग देखील भरली, पण निसर्गानं अजून तिच्या मांडीवर लेकरू दिलं नव्हतं. घरच्या वंशाचा दिवाच दिला नाही तर हिला घेऊन काय करायचं असं म्हणत सासू सासऱ्याने तिला रात्रीच्या अंधारात दुचाकीवरून घेऊन गावाबाहेर आणलं. तिचा गळा दाबून दगडाने डोकं ठेचलं आणि तिचा मृतदेह गाडीला बांधून फरफटत नेल नेलं आणि अपघाताचा बनाव केला. अथणी तालुक्यातील मलाबाद येथून एक समाज मन सुन करणारी एक घटना समोर आली आहे. सुनेला मूल होत नसल्याने सासू सासरा आणि नवऱ्याने थंड डोक्याने कट शिजवून तिची हत्या केल्याचं समोर आलंय. रेणुका आणि संतोष होनकंडे यांचं चार वर्षापूर्वी लग्न झालं होतं. परिस्थिती जरी गरिबीची असली तरी लग्नानंतर सुखाचा संसार चालला होता. मात्र वर्षा दोन वर्षांनी तिला मूल होत नसल्याने घरातून नवऱ्याचा आणि तिच्या आईवडिलाकडून दबाव वाढत होता, तर अनेक वेळा तिला त्रास देखील दिला जायचा. त्यामुळे वंशाला दिवा व्हावा यासाठी घरामध्ये नेहमी वाद होऊ लागले. अखेर नवरा संतोष होनकंडे, सासू जयश्री आणि सासरा कामन्ना होनकंडे यांनी रेणुका कामानिमित्त बाहेर गेल्यावर थंड डोक्याने ॲक्सिडेंट मर्डर प्लॅन शिजवला. रेणुका घरात येताच सासू सासऱ्याने तिला दुचाकीवर बसवून वस्तीवर जायचंय म्हणून सांगून बाहेर नेलं. गावाबाहेर निर्मनुष्य असणाऱ्या अंधाऱ्यामध्ये रस्त्यावरील झाडीत तिला नेलं. आधीच तिथं नवरा संतोष हजर होता. तिघांनी मिळून तिचा गळा आवळला आणि मग दगडाने तिचं डोकं ठेचलं आणि मृतदेह गाडीला बांधून फरफटत नेलं. त्यानंतर तिचा गाडीवरून पडल्याने मृत्यू झाल्याचा अपघाती बनाव करण्यात आला. पण पोलिसांनी योग्य दिशेने तपास करत या तिघांच्या कुंडल्या बाहेर काढल्या. तिघांचा वेगवेगळा तपास करून जबाबातील भिन्नता तपासली असता हा अपघात नसून हत्याच असल्याचं पुढं आलं. अथणी पोलिसांनी या तिघांनाही ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी खुनाचा संपूर्ण घटनाक्रम सांगितला आणि गुन्हा कबूल केला. मात्र केवळ वंशाच्या दिव्यासाठी हत्या करणारे जेलमध्ये बसले तर सून मृत्युमुखी पडली. पण अंधाऱ्या घरात मात्र दिवा नाही तर जेलचा अंधार पडला आहे.